नमस्कार मंडळी, संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता संक्रांतीनिमित्त आपण बघणार आहोत आज तिळाचे लाडू. त्याच्यासाठी मी इथं 200 ग्रॅम तीळ, 200 ग्रॅम गूळ, 100 ग्रॅम शेंगदाणे भाजून बारीक वाटलेले आणि 1 चमचा तूप घेतला आहे. आता आपण याच्यापासून तिळाचे लाडू बनवणार आहोत. मी इकडे कढई ठेवली आहे, तर त्या कढईत तीळ घालून आपण ते तीळ मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तीळ भाजून घेतल्यानंतर ते तीळ एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याच्यानंतर कढईत तूप घालायचं आहे आणि त्या तुपात आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे तो राहिलेला. तूप मेल्ट झालं की त्याच्यात गूळ घालून घ्यायचा आणि गूळ मेल्ट होईपर्यंत हलवायचं. आपला गूळ आता चांगल्या प्रकारे मेल्ट झाला आहे. आता ह्याच्यात आपण शेंगदाणे आणि तीळ घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता छान असं मिक्स करून झालेलं आहे. हे आता बाउलमध्ये एका काढून घ्यायचं आणि याचे थोडं थोडं पाणी गरम असतानाच लाडू बांधून घ्यायचे. हे मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता असं थोडंसं पाणी घेतलं मी, ते पाणी हाताला लावायचं आणि असे छोटे छोटे बॉल करून घ्यायचे आणि छान असे लाडू करून घ्यायचे. गरम गरम असताना छान एकदम सुटसुटीत लाडू बनतात, म्हणून गरम गरम असतानाच करून घ्यायचं. पाणी याच्यासाठी घेतलं की हाताला चिकट लागायला नको आणि चटका पण बसायला नको, म्हणून थोडं अगदी थोडं पाणी नकळत घेऊन लाडू बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेते. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, छान अशी कमेंट करा आणि शेअर करा.